राम राम मंडळी, माझ्या या नवीन ब्लॉगमधून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला, तुमच्या नादी लागून माझी ट्रेन सुटून जायची. मी जातो आता स्टेशनकडे, तुम्ही पण येता का माझ्या बरोबर? चला मग माझ्यासोबत. इथे या बाजूला टू व्हीलर पार्किंग सुविधा होती, पण ती काढून टाकली. भावानो, nashik रोड रेल्वे स्टेशन एकदम खतरनाक बनवलंय. चला मित्रांनो पटकन, नाही तर माझी ट्रेन सुटून जाईल. या माझ्या मागं मागं या. पोहोचलो बा एकदाच प्लॅटफॉर्मवर. यायला रिकामा जीव काढीत आलोय गावात, अजून रेल्वेचा पत्ता नाही. आता मला ना रेल्वे तर काही काम नाही, तोपर्यंत आहे ना इकडच्या इकडच्या फुटेज घेऊन टाकीतो. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, इकडे या प्लॅटफॉर्मवर जर रेल्वे आली ना तर मला सांगा बरं. कसा दिसतो भावानं गागल बिगल लावून, कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. अरे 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 अरे, इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक वंदे भारत ट्रेन चालली ना भावानो. ही गाडी म्हणजे एकच नंबर. त्या गाडीकडे पाहून माझे डोळे फिरायला लागले. लोक इथं येड्याने उभे राहिले ट्रेनची वाट पाहत. ते कटाळले, मी कटाळलो. मग काय ट्रेन आली, बसलो ट्रेन मध्ये. आता तुम्ही म्हणाल आम्हाला तर काय ट्रेन दिसली नाही, ट्रेन मध्ये चढताना काही दिसला नाही. अरे माझ्या दोस्तांनो, ट्रेनला तर मोकार गर्दी राहती. मी जर एवढ्या गर्दीत व्हिडिओ घेत बसलो ना तर वर तांगड्या करून पडल ना. मी आहे ना ट्रेन मधलं मस्तपैकी एक फुटेज घेऊन टाकलं. मला आहे ना असे फुटेज घ्यायला लय आवडतो. शेवटी मी जालना स्टेशनला पोहोचलो मित्रांनो. मला खोटं वाटत आहे का? अरे भावानो, कधीतरी विश्वास ठेवीत जा. पाय आता जालना स्टेशन दिसलं का मित्रांनो? अरे भावानो, दिसलं दिसलं म्हणा. त्या बाजूला आहे ना दोऱ्या बांधल्या, रिक्षा आतमध्ये जाऊ नये म्हणून. रिक्षावाल्याला म्हणलो बस स्टँडला चाललाय का? तो म्हटला हा बस स्टँडला चाललोय. मग काय बसलो रिक्षामध्ये, त्यांनी मोकार कोंबू कोंबू रिक्षा भरली. पहा आता मी कुठे बसेल दिसतो तुम्हाला? रिक्षावाले बिचारे 2 रुपये मिळा करता तरफडा करताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.